क्या बात है, जय सियाराम. जय जय श्रीराम. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आमच्या गावात राम मंदिराची एवढी जोशमध्ये तयारी एवढी चालू आहे ना आमच्या पोरांची, तुम्ही बघू शकता किती पोरं आमची जागी आहे ते बघा. आणि बाकीचे पतंग पण लावतात. चला तर मित्रांनो, भेटूया जसा पुढं दाखवायला भेटूया. जो मिनी ब्लॉग होणार आहे आणि उद्याचा ब्लॉग मित्रांनो एकदम पॉवरफुल. आज फक्त छोटासा ब्लॉग करणार आहे. चला तर भेटूया मित्रांनो पुढं. चला भेटू पुढं. मित्रांनो, आमच्या गावात बघा राम मंदिर तिकडं तयारी चालू आहे, इथं पण तयारी आहे मस्तपैकी. सर्वजण आलेत आणि आमचे बॅनर पण आहेत गणेश मित्र मंडळचे. हे बघा, ते आमचे म्हणजे गणेश मित्र मंडळचे पंच कमिटी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
प्राणप्रतिष्ठा दिन सोहळा.
प्राणप्रतिष्ठाचा अर्थ काय? प्राण म्हणजे एक
प्राणप्रतिष्ठा बोलले 500 वर्षाचा आमचा जो हे होता ना, स्वप्न होता,
तो आज पूर्ण होतोय.
आज म्हणजे उद्या त्याचा भूमिपूजन आहे, तो पूर्ण होतंय.
आजच
आम्हाला खूप आनंद आहे आणि फुल तयारी चालू आहे म्हणजे आमची गावामध्ये कल्याण कोळीवाडा कराडी कोळी समाज बघू शकता किती तयारी चालू आहे.
आता पतंग वगैरे पोरं आपली तयार करतात ते मस्तपैकी. हे बघा. तर मित्रांनो, आपली बाबरी मस्जिद जी तुटलेली 1900 काहीतरी साली तुटलेली, त्याच्यात 10 दिवस काय 15 दिवस नंतर सुनीलदादा पण गेलता तिकडे. तर तिथून तर एक्सपिरियन्स सांगणार तुम्ही काय?
इसमें मी तिकडे गेलो नाही, पण आम्ही जो स्थापना केली ना, आम्ही इकडनं केली.
आपल्या गावातले कोण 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 व्यक्ती गेलते?
गोपाल आणि आपल्याबरोबर गोपाल गेलता, गोपाल आणि गोपाल भिडे आणि खंडागळे म्हणून एक आपला बाजूला गावचा आहे.
गेलते ते.
हो, गेले होते.
म्हणजे जी बाबरी मस्जिद तुटली ना त्याच्या म्हणजे 10 दिवस नंतर. चला मग मित्रांनो, भेटूया. मित्रांनो, मस्त तयारी चालू आहे, आपलं बँड वगैरे सर्व काय पतंग्या वगैरे लावल्यात गावात. चला भेटूया पुढं. आपले पोरं मित्रांनो सर्वजण मेहनत करतात. समीर बघा वरते, जयेश पतंग देतोय, ऋषी विषी सर्वजण आहेत आपले पोरं गावातले. ओ समीर ब्रो, समीर काय म्हणणार? राम मंदिराची खुशी मित्रांनो, दोघं जण खाली आहेत, भेटूया नंतर.
सभी लोग क्या बोलने वाले हैं भाई? राम मंदिर अपना हो गया. जय जय श्रीराम. क्या बात है, जय सियाराम, जय जय श्रीराम. मित्रांनो, 12 वाजायला थांबलेले आमचे पोरं. 10 मिनिटं, 10 मिनिटं बाकी आहेत. इथं पेटी लावलेली आहे आमची मस्त की पोरांनी आपल्या. फायनली वाजलेले मित्रांनो 12. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा. मित्रांनो, सात वयामध्ये पण नाचतोय. राम मंदिर बनण्याची खुशी मित्रांनो, दुसरं काही नाही. खुशी बघा मित्रांनो आमच्या पोरांची.
मित्रांनो, आमचा थोडकीच मजा होती, पण तुम्ही बघितली कसे काय आहे. एवढे गावातले पोरे खुश झालेत. म्हणजे अयोध्येला कसं असेल मित्रांनो, अयोध्येला जायचं होतं, कारण की तिकीट नाही भेटलं मित्रांनो, त्याच्यामुळे गेलो नाही. अयोध्येला फुल एकदम एकदम फुल एकदम मूड होता अयोध्येला जायचा, नाही तिकीट भेटलं त्याच्यात काय. तर आपण गोव्यात आलो याच्यानंतर, यो दिवस झाल्यानंतर पुढच्या दिवशी ते ब्लॉग रेग्युलर येतील. मस्त तुम्ही जॉईन राहा, मस्त एन्जॉय करा ब्लॉग. भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे बघू आता काय काय होतं पुढं. भेटू नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला. तर मित्रांनो, रात्रीचे 1:30 वाजले आणि संध्यानं आम्ही ना हे चालू आहे रांगोली. बघा मित्रांनो, खूप छान अशी रांगोली काढली कलरची. चला, भेटूया मित्रांनो नंतर. मित्रांनो, आमचं काय सर्व काय झालेलं आहे मित्रांनो आणि पोरं तरी पण तयारी चालू आहे, झेंडे वगैरे बांधतात. आणि उद्या प्लॅन पण चालू आहे आपल्या पोरांचा. काय प्लॅन येतो उद्या तुम्हाला समजेल ब्लॉगच्या नुसार. सर्व हे बघा, बॅनर वगैरे बांधलेत, आपले पोरं पण आहेत. चला तर भेटूया मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या दिवशी. तर चला, बाय बाय मित्रांनो.
Love you, keep supporting. असंच तुम्ही सपोर्ट द्या आणि जय श्रीराम आणि जय सियाराम. प्रभू श्री रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की जय. आणि हे मामाच आहेत. आणि चला तर भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हे ब्लॉग इथंच एंड करतो. भेटूया उद्या ब्लॉगमध्ये.